नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्टार प्रवाहाच्या अबोली मालिकेत काही दिवसांपूर्वीच जान्हवी किल्लेकर आणि मयुरी वाघ या दोन लोकप्रिय अभिनेत्रींची एंट्री झाली होती. आता या पाठोपाठ आणखीन एका मालिकेत लोकप्रिय अभिनेते एंट्री घेणार आहेत. रात्री उशिरा प्रसारित होत असलेली तरीही स्टार प्रवाहाच्या येड लागलं प्रेमाच्या मालिकेला प्रेक्षकांचा भरभरून प्रेम मिळत आहे. लवकरच मालिकेत अभिनेते विद्याधर जोशी उर्फ बाप्पा जोशी यांचं आगमन होणार आहे. नाटक, मालिका, चित्रपट अशा तिन्ही क्षेत्रांमध्ये त्यांनी आपल्या दमदार अभिनयाचा ठसा उमटवला आहे. उमच्या भावाची म्हणजेच बाळामामाची भूमिका ते साकारत आहेत. जीजी म्हणजे उमाचा भाऊ आयुर्वेदिक औषधांचा जुना जाणकार असून मंजिरीचा जीव धोक्यात असताना तिच्यावर औषधोपचार करण्यासाठी बाळामामा पंढरपुरात आले होते. वृत्तीने कर्मठ, अभिमानी, परखड आणि स्पष्टवक्ते असलेल्या बाळामामाला समाजात प्रचंड आदराचं स्थान आहे. उमाला तू चुकते आहेस असं तोंडावर सांगू शकणारा बाळामामा तेवढाच लाघवी आणि प्रेमळ आहे. बाळामामाची व्यक्तिरेखा साकारणारे अभिनेते विद्याधर जोशी जीवघेण्या आजारातून मात करून जवळपास 2 वर्षांनंतर पुन्हा एकदा कलाक्षेत्रात आपली जादू दाखवण्यासाठी सज्ज झाले आहेत. ते मधल्या काळात लंग्स फायब्रोसिस या आजाराने ग्रस्त होते. त्यानंतर त्यांच्या फुफ्फुस प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया करण्यात आली. आजारापासून बरे होऊन विद्याधर जोशी आता पुन्हा एकदा छोट्या पडद्याकडे वळत आहेत. अनेक मालिका, नाटकं आणि चित्रपटांच्या माध्यमातून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करणारे सर्वांचे लाडके बाप्पा जोशी आता येड लागलं प्रेमाचं मालिकेच्या माध्यमातून एका नव्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला येतील. विद्याधर जोशी या भूमिकेविषयी सांगताना म्हणाले, 2 वर्षानंतर आवडीचं काम करताना मला अतिशय आनंद होतोय. मनाला आतून उभारी येते असं वाटतं. माझ्या नशिबाने सेटवरची सगळी मंडळी माझी काळजी घेत शूटिंग करत आहेत. स्टार प्रवाहाचे बिझनेस हेड सतीश राजवाडे यांनी देखील प्रचंड मानसिक आधार दिला. गेली 2 ते 2.5 वर्ष आजारपणामुळे मी अभिनय क्षेत्रापासून लांब होतो. मात्र आता माझी प्रकृती उत्तम आहे. प्रेक्षकांच्या प्रेमामुळेच मी पुन्हा एकदा नव्या जोमाने कामाला सुरुवात करत आहे. येड लागलं प्रेमाचा मालिकेतला बाळामामा प्रेक्षकांना नक्कीच आवडेल याची खात्री आहे. आपल्याला येड लागलं प्रेमाचं या मालिकेची नवीन अपडेट जाणून कसं वाटलं हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.